नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तर आज ही पनीर चिली केलेली आहे. हॉटेलपेक्षा पण भारी लागते आणि हायजीन तर आहेच. तर त्यासाठी घेतले ढबू मिरची घेतली आहे, बारीक अशी उभी चिरून घेतली आहे. कोबीज पण बारीक उभा चिरून घेतला आहे आणि मिरची अशी मधून चिरून अशी घेतली. तर त्यासाठी पहिलं आपण आता आपल्याला पनीर तळायचं आहे, त्यासाठी मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घेणार आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. मग तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे ते तुम आता पनीर तुमचं किती आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी दोन दोन काय तीन तीन चमचे घेतलेले, पण समप्रमाणात घेतले. हे असं समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. जेवढा मैदा घेताय तेवढाच कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. हे कमी जास्त लागतं आणि थोडं पीठ राहतं शिल्लक. हे मी इथं जास्तीचं घेतलं आहे. मीठ घातलं आहे त्यात आणि ह्यात आपल्याला आता आलं लसूण पेस्ट घालायची आहे. का तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरला त्याची अशी स्वतःची अशी चव नसते, तर आपण जे घालू त्यानं म्हणजे फिकं फिकं लागत नाही ते. आपण जे पनीर तळणार ना त्याला टेस्ट येते एक प्रकारची, म्हणून आलं लसूण पेस्ट घातलं आहे ह्यात मी. आलं लसूण पेस्ट मीठ इतकंच घातलं आहे. आपल्याला सोडा वगैरे काही घालावा लागत नाही ह्यात. तर चांगलं असं जरासं म्हणजे चमच्याला लागतं असं ना, थोडं घट्टच करायचं आहे असं, फार पातळ पण नाही करायचं आपल्याला. हे जे आहे ना ह्याच्यापेक्षा जरासं पातळ करून घेतलं आहे मी. असं जरी तुम्ही हे हां थोडंसं पाणी घालून घ्यायचं ह्याच्यापेक्षा. मी तळताना दाखवेन किती पातळ केलं आहे काय केलं आहे. आणि आपल्याला एक स्लरी करून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर घेतले ह्यात मी दोन चमचे आणि पाणी घालून ते मिक्स करून आपल्याला त्याची स्लरी करून ठेवायची आहे. हे आपल्याला ग्रेव्हीसाठी आपण वापरणार आहोत. तर हे पीठ तयार झाले आहे बघा. हे इतकं मी थोडं पाणी घालून इतकं पातळ करून घेतलं आहे. ह्याच्यापेक्षा पण घट्ट तुम्ही ठेवू शकता. आता आपण हे पनीर तळून घ्यायचं आहे. फक्त ह्यात टाकायचं आणि काट्या चमच्यानं जरा असं हे करून किंवा साध्या चमच्यानं जरी टाकलं ना तरी चालते. साधारण कोट करून घ्यायचं, जास्त लेअर आपल्याला त्याचं मैद्याने ह्याची जास्त लेअर आपल्याला ठेवायची नाही आहे. साधारण कोट करून घ्यायचं आपल्याला. तर आता हे मी असं टाकून घेतलं आहे. आता आपण असं टाकून घ्यायचं आहे सगळं असं, म्हणजे काट्या चमच्यावर वगैरे असं घेतलं किंवा साध्या ह्याच्यावर घेतलं तर एक्स्ट्राचं जे असतं ना ते लिक्विड निघून जातं म्हणून. आणि असे चामट वगैरे होत नाहीत. हे जर तुम्ही मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं समसमान प्रमाण घेतलं ना तर सोडा वगैरे पण काय घालावं लागत नाही आणि मेन म्हणजे चामट होत नाही असं, म्हणजे मैदा मैदा जसा असा हे लागतो ना तसं होत नाही आणि पनीर पण असं सॉफ्ट छान असं हे होतं. तर इतकं प्रमाण असं तुम्ही घ्या. तर असे मी तळून घेणार आहे चांगले. आणि घातल्या घातल्या आपल्याला लगेच आता हलवायचं नाही आहे, का तर ते मग तुटू शकतं. त्याला चांगलं सेट होऊ द्यायचं आहे. चांगलं खालून हे झालं ना दोन मिनटानं मग आपण ते त्याला हलवायचं आहे. जरासा कलर चेंज झालेला दिसतो आपल्याला, मगच हलवायचं आहे, त्याशिवाय हलवायचं नाही आहे, नाहीतर ते पनीर तुटलं जातं आपलं. आणि त्याचा लेयर जो असतो ना त्याला कोटिंग केलेलं ते पण सेपरेट होतं, म्हणून मग आपल्याला ते हलवायचं नाही आहे. आता हे असं हे झालेलं आहे, आपण नंतर हे तुकडे आपण सेपरेट करून घेऊ शकतो. आत्ता एकत्र आहे ना, गार झालं ना सेपरेट करून घ्यायचे ते पनीरचे तुकडे. असंच आपल्याला सगळं तळून घ्यायचे पनीर. ह्यात तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे पण घातले तर त्या बॅटरमध्ये चालतं, किंवा लसणाचे बारीक तुकडे, आलं खिसून घातलं, आलं लसूण पेस्ट नसेल तर आलं खिसायचं आहे, लसूणाचे बारीक तुकडे करायचे आहेत आणि ते घालायचे आहे त्यात. म्हणजे त्या पनीरच्या ह्याला पण फ्लेवर येतो आणि ग्रेव्हीला. नाहीतर मग काय होतं, नुसतं पनीर फिकं फिकं लागतं आणि ती ग्रेव्ही टेस्टी असते, मग ते खाताना दोन्हीचं मॅचिंग होत नाही. दोन्ही पण फ्लेवरफुल असेल तर त्याचा स्वाद चांगला येतो. तर असं सगळं पनीर तळून घेणार आहे मी. तुम्ही असं पातळ जरा नको असेल तर ह्याच्यात थोडासा आणि मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता आणि जरासं घट्ट करून, म्हणजे तुम्हाला जर तळण्यात प्रॉब्लेम येत असेल तर तसं करू शकता, पण जास्त पण घट्ट नाही करायचं आहे. मग ते पनीरला त्याचाच लेअर जास्त चढतो आणि मग ते चांगलं नाही लागत खाताना. तर असं सगळं तळून घेणार आहे आणि मग आपण आता ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. तर ग्रेव्ही करताना जे आपले हॉटेलमध्ये ढबू किंवा कोबीज वगैरे कसा क्रंच लागतो, असा पेळपेळीत वगैरे लागत नाही, असं मऊ लागत नाही, तर ते कसं करतात ते मी सांगणार आहे. ती एक पद्धत असते, ती कशी करतात ना ती मी दाखवते तुम्हाला. म्हणजे मी तशी करते, हॉटेलमध्ये सगळीच करतात तशी असं नाही, पण त्यांना मी जसं करते त्यांना क्रंच मात्र चांगला राहतो. तर मी एक पॅन घेतले, त्यात थोडंसं तेल घ्यायचं आहे, आपल्याला जास्त तेल नाही घ्यायचं आहे. एक मोठा चमचा असं एक मोठी चमचा असं मी घेतलेलं आहे तेल. तर त्यात पहिल्यांदा बारीक चिरलेलं लसूण घालायचं आहे. मोठ्या पाकळ्या घेतल्या होत्या मी चार, तर ते चिरून घेतलं आहे बारीक. आणि आता हे झालं की आपल्याला लाल हिरवी मिरची आहे ना चिरून घेतलेली ती टाकून घ्यायची आहे. जरा छान परतायचं आहे आणि लगेच आपल्याला ढबू टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे आपण चायनीज कुठले पण पदार्थ किंवा स्टार्टर हे आता पनीरचं वगैरे करतोय ना, त्यावेळी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच ते परतायचे आहेत.
स्लो फ्लेम करून जर तुम्ही परतला ना तर त्याच्यात तसा क्रंच राहत नाही. तर मोठ्या फ्लेमवरच आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता ढबू घालून झाल्यानंतर मी कोबीज पण घालून परतून घेतलं आहे. कोबीज नंतरच घालायचं आहे, ढबू थोडा वेळ झाल्यानंतर मग कोबीज घालायचं आहे, नाहीतर कोबीज मऊ पडू शकतो. तर असं मोठ्या फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं त्याचा कलर चेंज झालेला आपल्या लक्षात येतो, मग काढून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण ते शिजवायचं नाही आहे, तरच त्याचा तो क्रंच राहतो. हे असं आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे बघा आपलं झालेलं आहे. आता मी एका सेपरेट ताट ताटामध्ये हे काढून घेणार आहे. जराशी वाफ यायला चालू होते, मग आपल्या लक्षात येते की हे झालेलं आहे. तर आता मी हे ताटात काढून घेणार आहे. तुम्हाला लक्षात येत असेल थोडासा कलर चेंज झालेला. तर ह्यामुळे असा क्रंच फार छान राहतो आणि मग आपल्याला खातानाही चांगलं वाटतं ते. तर आता त्याच पॅनमध्ये मी सॉस करून घेणार आहे, थोडं तेल घालून घेणार आहे. आणि त्यात पण आपल्याला ह्यात पण तुम्ही लसूण घालू शकता. मी आता त्यात लसूण घातला आहे, ह्यात पण तुम्ही लसूण घातला तरी चालतो. मी आता हे चिली सॉस घातला आहे. चिली सॉस मी इथं थोडा घातला आहे, म्हणजे मी जास्त प्रमाणात तिखट केलं नाही आहे. तर तुम्हाला जसं तिखट हवे असेल तसं तुम्ही घालू शकता. दोन चमचे मी चिली सॉस घातला आहे. ह्यात तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर दोन चमचे चिली सॉस आणि दोन चमचे हा रेड चिली सॉस घातला आहे तो तुम्ही, आणि दोन चमचे ग्रीन चिली सॉस घालू शकता. आणि दोन चमचे मी सोया सॉस घातला आहे. आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आणि हे आपल्याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर मी साधा मग गॅस लावून घेतला आहे मी, कारण पॅन आधी गरम होता आपला, त्यातच घातलं होतं, गॅस बंद केला होता मी. नंतर हे सगळं मिक्स करताना मी गॅस लावून घेतला आहे. आता आपला साधा सॉस जो असतो केचप, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे तुम्ही आता तुम्हाला किती ग्रेव्ही हवी असेल ना त्यानुसार चमचे ते चमच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवायचं आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. ते लगेच टाकल्या टाकल्या असं हे नाही करायचं आहे, चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा हे आता चांगले असे बबल आलेत ना, मग ह्यात आपण जी स्लरी तयार करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि लगेच चांगलं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या राहणार. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. ते झाल्यानंतर आपण त्यात मीठ वगैरे घालणार आहोत. आता बघा थोडे गुठळी झाले, पण तुम्ही शिजवल्यानंतर त्या गुठळ्या निघून जातात, त्या काय गुठळ्या अशा राहत नाहीत.
तर हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं शिजलं की मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून काय ॲड करायचे असतील तर भाज्या वगैरे तुम्ही ॲड करू शकता. तर इथं फक्त मी ढबू आणि हे घालून घेतलेलं आहे कोबीज. मीठ घातलं आहे. ह्यात तुम्ही व्हिनेगर घालायचं असेल तर व्हिनेगर पण घालू शकता, एक टोपण व्हिनेगर घालू शकता ह्यात. तर आता हे तळलेले मी पनीर टाकलेत. हे ग्रेव्ही चांगली तयार झाल्यानंतर मग आपल्याला पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. आणि पनीरचे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला लगेच म्हणजे जास्त शिजू द्यायचं नाही आहे त्याला, फक्त मिक्स करायचं आहे आणि लगेच बंद करून टाकायचं आहे. हे बघा आता मिक्स करते आहे मी आणि गॅस बंद करायचा आणि भाजी टाकून घ्यायची आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे सगळं शिजलेलंच आहे, त्यामुळे काही शिजवायची वगैरे गरज लागत नाही. तर असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली आता पनीर चिली तयार आहे. मी तिखट केलं नाही आहे, तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही तिखट करू शकता. पनीरचे तुकडे जे आहेत ते आकार पण तुम्ही लहान मोठा तुमच्या ह्याच्यानुसार ठेवू शकता. तर खाण्यासाठी आपली तयार आहे पनीर चिली. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि रेसिपी ट्राय पण करून बघायला विसरू नका. Thank you for watching.